साई लीला एक आध्यात्मिक सहवास या वाहिनीच्या माध्यमातून आज आपण भेट देणार आहोत nashikमधील नवसाला पावणारा श्री नवश्या गणपती मंदिराला. nashikमधील नवश्या गणपती हे जागृत देवस्थान असल्याचं मानलं जातं. हा गणपती नवसाला पावतो अशी ख्याती आहे. या मंदिराला तीनशे वर्षांचा इतिहास आहे.
सूर निरागस हो गणपती. सूर निरागस हो. सूर निरागस हो.
सन सतराशे चौऱ्याहत्तर मध्ये फाल्गुन महिन्यात राघोबा दादा आणि त्यांची पत्नी आनंदीबाई यांनी या मंदिराची स्थापना केली. श्रीमंत माधवराव पेशवे यांचं nashik जवळील आनंदवल्ली हे आजोळ. त्यांच्या मातोश्री गोपिकाबाई या नवशा गणपतीच्या भक्त होत्या. राघोबा दादा आणि आनंदीबाईंना पंधरा ऑगस्ट सतराशे चौसष्ट रोजी मुलगा झाला. त्याचं नाव विनायक ठेवण्यात आलं. या मुलाच्या जन्मप्रित्यर्थ चांदवडचं नाव बदलून आनंदवल्ली ठेवण्यात आलं. गोदावरीच्या तीरी पूर्वाभिमुख असलेल्या या मंदिरात प्रसन्न अशी गणेश मूर्ती आहे. राघोबा दादांनी आनंदवलीस मोठा राजवाडाही बांधला. या राजवाड्याच्या पश्चिमेस उभं राहिल्यास नवशा गणपतीचं दर्शन होत असे. पेशवाई बुडाल्यानंतर आनंदवलीचा वाडाही जाळला. मात्र परिसरातील मंदिरं शाबूत राहिली. श्री Navashya Ganpati मंदिर हे पेशव्यांच्या कारकिर्दीची साक्ष देत आजही दिमाखाने उभं आहे.
सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
सन एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये कैलासवासी युवराज जाधव व आनंदवल्ली परिसरातील नागरिकांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. गोदातीरी असलेल्या मंदिरास वारंवार पुराचा तडाखा बसत होता. या मंदिराचा जीर्णोद्धार करणं अपरिहार्य होतं. सन एकोणावीसशे नव्वदच्या कालखंडात संत श्री गणेश बाबा यांच्या हस्ते मंदिरात अष्टविनायकाची स्थापना करण्यात आली.
सूर निरागस हो. सुरसुमनाने भरली ओंज, नित्यरीती भावी चरणावर.
तान्हे बालक सुमधुर भासे भावतसे वाहो सुरातून. ओंकार गणपती, ओंकार गणपती, अधिपती सुखपती छंदपती गंधपती, अधिपती सुखपती छंदपती गंधपती सुरपती, लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो. मोरया मोरया
गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया.
गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया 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 गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता,
गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया.
मोरया ओ सुर निरागस हो.
मोरया मोरया
सुर निरागस हो, सुर निरागस हो.
मी राजेंद्र शिवाजीराव जोशी, सातपूर कॉलनी येथे राहतो. प्रत्येक चतुर्थीला मी इथे दर्शनासाठी येतो आणि मला इथे आल्यापासून बरंचसं समाधानही वाटलं आहे आणि काही मनासारख्या गोष्टीही झाल्या आहेत. त्याच्याबद्दल मी खूप इथे दर चतुर्थीला येऊन माझा वेळ घात देतो आणि नमस्कार करून बाकीच्या कामाला मी सुरुवात करतो.
आणि प्रसिद्धी ते बरीचशी आहे. मनातून जरी आठवण केली तरी काही कामं होतात, असा एक मोठा अनुभव आहे. धन्यवाद.
मी रोहिणी आहेर. मी ॲज अ टीचर प्रोफेशनने आहे आणि माझा या गणपतीवर प्रचंड विश्वास आहे. माझा गणपतीवरच मूळ म्हणजे विश्वास आहे. माझा स्वतःचा जन्म चतुर्थीचा आहे, माझा स्वतःचा मुलगा चतुर्थीचा आहे आणि माझे जे काही प्रॉब्लेम आजपर्यंतचे सॉल्व्ह झाले देवाच्या कृपेने ते चतुर्थीच्या दिवशीच झाले. आणि माझा नवशा गणपतीवर प्रचंड विश्वास आहे. गेल्या कित्येक वर्ष न चुकता मी चतुर्थीला इथे येते आणि हा देव नक्की तुमच्या नवसाला पावतो. सर्वांना नाशिककरांना सर्वांनाच सांगेल की तुम्ही नक्की येत जा. Thank you.
संकष्ट चतुर्थी, अंगारकी चतुर्थीस या मंदिरात भाविकांची अतिशय गर्दी असते. या प्रसंगी मंदिर प्रशासनातर्फे पाच हजार किलोच्या महाप्रसादाचं वाटप होतो.
आमच्या इथे नवशा गणपती नवसाला पावतो असा अनुभव लाखो भाविकांना आलेला आहे. नवशा गणपतीचं म्हण म्हणजे इथं एक हे एका स्थापना जी आहे नवशा गणपतीची, ही आनंदाबाई पेशव्यांनी केलेली आहे. याची स्थापना जी आहे सतराशे चौऱ्याहत्तर साली आनंदबाई पेशवे त्यांनी इथं नवस केला होता. तर त्यांचा तो नवस पूर्ण झाला, मग त्यांनी नवशा गणपतीची स्थापना केली. त्याच्यामुळं नवशा गणपती हे नाव पडलं इथे. जो बी भाविक येतो, जो नवस करतो, त्यांचा नवस क केल्यानंतर नवस पूर्ण झाल्यावर ते त्यांचे त्यांचे नवस पूर्ण फेडण्यात असे फेडतात. इथे कुणी घंटा बांधतं, कुणी नारळ वाहतं, कुणी दुर्वा वाहतं, अशा प्रत्येकाच्या इच्छेप्रमाणे नवस फेडतात ते. नवशा गणपती नवसाला पावतो असे लाखो भाविकांना भारतात नसून, आपल्या महाराष्ट्रात नसून, nashikमध्ये नसून पूर्ण आपल्या देशामध्ये नवशा गणपतीचं नाव होतं आहे. नवशा गणपतीला दिवसेंदिवस गर्दी वाढत चालली आहे. का नवशा गणपतीचं एक रिझल्ट जात आहे का भाव नवसाला पावतो असा. आणि दर अंगारकीला आमच्या इथं आम्ही पालखी काढतो, अन्नदान करतो. आमच्या इथं गणेश जयंतीला आम्ही तीन दिवसाचा सप्ताह करतो, तीन दिवसाचा माही सप्ताह. सप्ताहाला आम्ही परत आलक आलक बाबा बोलवतो इथे, त्यांचे कीर्तन प्रवचन असे कार्यक्रम घेत असतो. इथं आम्ही नवशा गणपती ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही पूर्ण ट्रस्टी इथं आम्ही त्या एक हे नवशा गणपती इथे आम्ही एक लोकांच्या समोर आणलेलं आहे आणि इथं पूर्ण डेव्हलप चालू आहे. इथं नव नव असं एक कार्यक्रम आम्ही इथं घेत असतो कायम. आणि इथं आमच्या इथं आमच्या इथं गणेश जयंतीला इथे आमच्या इथनं दोनशे मुलं त्र्यंबकला जाता, तिथून कुशावर्तातून पाणी आणता इथे, पाल पायी पालखी असते आमची, तिथून आणून आम्ही अभिषेक करतो इथे. अभिषेक करून मग इथं गावात ढोलताशाच्या गजरात मिरवणूक काढतो इथे आम्ही. असं आमचा एक असे कार्यक्रम दिवसेंदिवस आम्ही करीत असतो. आणि इथं गणपती उत्सव येतो आहे आता सप्टेंबर महिन्यामध्ये, तर द पूर्ण दहा दिवस आमच्या इथं प्रत्येक वेगवेगळे कार्यक्रम असतात. दहा दिवस अभिषेक द दहा दिवस असतो. आम्ही पहाटे इथं पहाटे पाच वाजता येऊन अभिषेक असतो, आरती आरती होती इथे, अभिषेक होती, आरती होती, दुपारची आरती होती, संध्याकाळी चंद्रदेवाची आरती. इथं गोदावरी तीरी बसले नवशा गणपतीचं मंदिर आहे. इथं समोर एक आनंदाबाईनं अडीचशे तीनशे वर्ष पहिले एक आनंदाबाईची गडी बांधलेली आहे. ती गडी पुढं आहे, तिला बारा धार आहे गोदावरीमध्ये. इथं भाविक जर आला तर इथं बोटिंगला बोटिंग करतो. इथं असं एक हे स्थळ झालेलं आहे. नाशिकपासून पाच किलोमीटर अंतरावर हे नवशा गणपतीचं मंदिर आहे. असं भाविकांची दिवसेंदिवस इथं गर्दी वाढत चालली आहे. तर आम्ही नवशा गणपतीच्या माध्यमातून इथं ट्रस्टच्या माध्यमातून सगळे कार्यक्रम राबवित असतो.
मी रणजित आंधळे, कृषी विभागात असतो. चतुर्थीचा उपवास धरतो आणि प्रत्येक चतुर्थीला नवशा गणपतीला येतो. मी गणपतीला एकच प्रार्थना करण्यासाठी आलो की सर्व शेतकऱ्यांना सुखी होऊ दे, पाऊस पडू दे, ही प्रार्थना करण्यासाठी चतुर संकष्ट चतुर्थीचं नवशा गणपतीला दर्शन घेण्यासाठी आलो. आणि गणपतीला आल्यानंतर निश्चित मला अनुभव आहे की हा गणपती पावन होतो आणि निश्चित शेतकरी सर्व शेतकरी बांधवांना पाऊस पडेल अशी मी गणपतीसाठी गणपतीजवळ प्रार्थना करतो.
गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया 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 गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता,
गजवदना तू सुख हरता, गजवदना मोरया.
मोरया हो सुर निरागस हो.
निसर्गरम्य असलेल्या मंदिर परिसरात अभिषेक, सत्यनारायण पूजन करण्याची सुविधा संस्थेने केली आहे.
सुरसुमनाने भरली ओंजळ नित्यरीती.
श्री नवशा गणपती मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळच हजरत पीर सय्यद संजय शाह हुसेनी शहीद यांची दर्गा आहे. या दोन्ही संस्थांमार्फत राम रहीम मित्र मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे ती धार्मिक कार्यक्रम करणारी संस्था नसून त्याद्वारे सामाजिक कार्य केलं जातं.
गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधपती, अधिपती सुखपती छंदपती गंधपती सुरपती लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती सूर
दया सागरा आज्ञात्वहारोनि बुद्धिमते दे मजाराध्ये मोरेश्वरा चिंता करे दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवी हे रंबा गणनायिका गजमुखा भक्त तोसवी श्रीनायका अवसुदेवं सुतं देवं कंसचारुक्रमदनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा शास्त्र ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाशी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर दिसे डोळाची कंठे जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराममूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित पदरा गौरी मुंबरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो वरा रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराममूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर कटिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना सहस्रमाचा बाप्पा हे सजना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराममूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चरणीच्या गागरिया कोपड वाजती नाचाती थै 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 नाचे गणपती. हे शंकर पार्वती कौतुक पाहती लाडू मोदक देऊन संतुष्ट होती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराममूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी निहारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी महिपाता तुझे ऐसे नाही चारी शरणे परंतु न उरावे काही. साई विवाह करता पडलो परवाही हेतु भक्ता लागे हेतु दासा लागे पावसी नवराही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी राजा कलेशापासून सोडी दुःखापासून सोडी अवकाशा आंबे तुझ वाचून मन आशा नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवरे सुरवरदे काळकंटकी जय देवी जय देवी लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी माळा देखुनिया निर्मळ आहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा जय देवी शाळा अर्धांगी पार्वती शिवनांच्या माळा उंचीचे सुंदर शिवकंठ मेळा ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ गौरा जय देव जय देव. देवी दैते सागर मंथन वैकेले त्यामागे अवचित हळहळ उठले तेथून पाषाण केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर मणिबंध सुंदर मदनारी पंचानन मनमोहन कुमारी शतकोटी देवी देवाचे उच्चारी अवगुण तीरथ काम अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ गौरा जय देव जय देव. कापूर लावायचा. कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरेण मनोहरेण सुवर्णपात्रवशाङ्गतेन जगदीश सूर्यासह जलेन शीतलीकरणः पुष्पेण देवता आत्मवन्दनं हस्ताभ्याम् आत्मवन्दनं घालीन लोटांगण चरण पायिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा वा.
श्रीमन्महागणाधिपतये नमः. उत्तर कर्पूर नीरंजन दीपं धूपं समर्पयामि.
उत्तर कर्पूर निरंजन दीपं धूपं समर्पयामि.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, गजवदना तो सुख करता.
काम कामाय कामेश्वरो वैष्णो सदातु कुबेराय वैष्णुनाय महाराजाय नमः. राज्य भोजं स्वराज्य वैराज्यं परमेशं राज्यं महाराज समन्तव्यं समन्त पर्याय पर्यन्ताय
एकदायिते
चतुर्थे सुभूतो विगितो मरुतो परिवेष्टे आविश्वस्ते कामाश्वे विश्वे देवा सदा सदे. ॐ एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. विद्यारंभे वसनमस्तुते. ॐ सनवतु सन भुनतु सकिर्यं करवावै तेजस्विनामायिनमस्तु महानवशावै. ॐ शांती शांती शांती. श्रीमन्नमः चरणकमले
मंत्र पुष्पांजलि समर्पयामि.
ॐ गतं भूतं गतं पापं गतं
दारिद्र्यमेव च यानि कानि च पापानि जन्मान्तरे कृति च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणां देव.